उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात, करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय इतिहासात या दिवसाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून आपण उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. तेव्हापासून आजपर्यंत आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जरी भारताला स्वातंत्र्य मिळाले असले तरी तेथे कोणतेही राष्ट्रीय संविधान नव्हते. बराच विचारविनिमय करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली, ज्याचे काम भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेला मसुदा तयार केलेले मसुदा हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रोजी संविधान सभेने स्वीकारला, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी त्याची अंमलबजावणी करण्यात आली. भारतीय राज्यघटनेत एकूण तीनशे पंच्याण्णव कलमे, बावीस भाग व बारा वेळापत्रके आहेत. पूर्वी आठ वेळापत्रके होती, नंतर अकरा महिने व अठरा दिवसांचा कालावधी लागला होता. भारतीय संविधानाची रचना ही प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी केली आहे, तर भारतीय संविधान व पान सजावटीचे काम हे नंदलाल बोस यांनी केलेले आहे. भारतीय संविधान व्यक्तीचे मूलभूत अधिकार विहित केलेले असताना काही कर्तव्यही नमूद केलेली आहेत. आपल्या भारताला स्वतंत्र आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक थोरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान केले आहे. चला तर मग त्या सर्व थोरवीरांना आपण सलाम करूया, कारण कारण त्या सर्वांमुळेच आपण आज मुक्त श्वास घेत आहोत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धन्य धन्य ते वीर देशभक्त, क्रांतिकारक व वीर जवान, त्या सर्वांना आज प्रजासत्ताक दिनी माझे कोटी कोटी प्रणाम, माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.
सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. भारत मातेला वंदन करुनी करते मी माझ्या भाषणाला सुरुवात. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेले माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
दरवर्षी सव्वीस जानेवारी हा दिवस संपूर्ण भारतात प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. भारतीय इतिहासात या दिवसाला अत्यंत विशेष महत्त्व आहे. सव्वीस जानेवारी हा दिवस राष्ट्रीय सण म्हणून आपण उत्साहाने आणि अभिमानाने साजरा करतो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी भारतीय राज्यघटना लागू झाली. तेव्हापासून आजपर्यंत आपण प्रजासत्ताक दिन साजरा करत आहोत. पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी जरी भारताला स्वातंत्र्य मिळाले असले तरी येथे कोणतेही राष्ट्रीय संविधान नव्हते. बराच विचारविनिमय करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती स्थापन करण्यात आली, ज्याचे काम भारतीय राज्यघटनेचा मसुदा तयार करणे हे होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी तयार केलेला मसुदा हा सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणनव्वद रो एकोणपन्नास रोजी संविधान सभेने स्वीकारला, तर सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी त्याची अंमलबजावणी करण्यात आली. भारतीय राज्यघटनेत तीनशे पंच्याण्णव कलमे, बावीस भाग व बारा वेळापत्रके आहेत. पूर्वी बारा वेळ पूर्वी आठ वेळापत्रके होती, नंतर त्यामध्ये काही विषयांची भर घालून वेळापत्रकांची संख्या बारा करण्यात आली आहे. भारतीय राज्यघटनेचे संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे, ज्याला बनवण्यासाठी तब्बल तब्बल दोन वर्षे अकरा महिने व अठरा दिवसांचा कालावधी लागला होता. भारतीय संविधानाची रचना ही प्रेम बिहारी नारायण रायजादा यांनी केली आहे, तर भारतीय संविधान व पाने सजावटीचे काम हे नंदलाल बोस यांनी केलेले आहे. भारतीय राज्यघटनेत प्रत्येक व्यक्तीचे मूलभूत अधिकार विहित केलेले असताना काही कर्तव्यही नमूद केलेली आहेत. आपल्या भारत देशाला स्वातंत्र्य आणि प्रजासत्ताक करण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले आहे. चला तर मग त्या सर्व शूरवीरांना आपण सलाम करूया, कारण कारण त्या सर्वांमुळेच आपण आज मुक्त श्वास घेत आहोत. धन्य धन्य ते भारतीय संविधान, धन्य धन्य ते महान परमपूज्य भारतीय संविधानाचे शिल्पकार महान भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, धन्य धन्य ते वीर देशभक्त, क्रांतिकारक आणि वीर जवान, ज्यांनी या देशासाठी केले आपले प्राण बलिदान. जय हिंद, जय भारत. धन्यवाद.